याआधी तुम्ही लाल भोपळ्याचे गूळ घालून घारगे नक्कीच खाल्ले असतील, पण आज आपण लाल भोपळ्यामध्ये गूळ घालून पौष्टिक आप्पे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. नाश्त्यासाठी अगदी झटपट, खूप जास्त पौष्टिक, मुलांना डब्याला देऊ शकता आणि एक 2 ते 3 दिवस व्यवस्थित राहतात. चवीचं जर म्हणाल तर अगदी घारग्यांच्या चवीसारखे लागतात, तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक असे लाल भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात लाल भोपळा आपण इथे किसून घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही क्वालिटीचा भोपळा जरी किसून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. मला इथे लाल भोपळा भेटलेला होता म्हणून त्याची सालं काढून आतला सगळा गर आपण असा छान किसून घेतलेला आहे. आता ज्या कपने तुम्ही 1 कप भर लाल भोपळा किसून घेतलाय की नाही, अगदी त्याच कपने 1 कप बारीक चिरलेला आपण इथे गूळ घेतलेला आहे. दोघांचं प्रमाण एकसारखं असावं आणि सारख्याच कपने इथे आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा घरामध्ये असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि सारख्याच कपने अर्धा कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर गव्हाचं जरी पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तर घेतलेली सगळी जिन्नस एकाच कपाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. तुम्ही अर्धा चमचा पांढरे तीळ जरी वापरले तरी सुद्धा चालू शकेल. अगदी अर्धा चमचा आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर जर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, तर चिमूटभर मीठ सुद्धा आपण इथे घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर लाल भोपळा नसेल तर याऐवजी तुम्ही इथे दुधी भोपळा मिळतो तो घेऊ शकता. कोहळं मिळतं ते कोहळं सुद्धा तुम्ही किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण कोहळं सुद्धा खूप जास्त पौष्टिक आहे. आता सारख्याच कपने 1 कप आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. दूध घातल्यामुळे थोडंसं पौष्टिक तर होतंच, पण हे खूप जास्त चविष्ट तयार होतं. दुधाऐवजी 1 कप भर साधं पाणी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस छान आपण एकजीव करून घेणार आहोत. तर बघितलं, घेतलेली सगळी जिन्नस एखाद्याच कपाने तुम्हाला मोजून घ्यायचंय, म्हणजे तुमचे हे पौष्टिक आप्पे मस्त छान चवीचे तयार होतील. तसं हे छान पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 10 मिनिटं आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. असं हे पीठ संपूर्ण तयार करून फ्रीजमध्ये रात्री जरी तुम्ही करून ठेवलं आणि सकाळी नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला पटकन तुम्हाला हे करून देता येईल, म्हणजे हे छान फुलून सुद्धा मस्त तयार होईल. पीठ भिजून एक साधारणतः 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतले आणि पीठ बघू शकता थोडंसं घट्टसर झाल्यासारखं दिसत असेल. आप्प्यांचं पीठ खूप जसं पातळ नसतं, असं छान घट्ट असतं. आता हे आप्पे बनवण्यासाठी अजिबात आपण सोडा किंवा इनो घालणार नाही आहोत, म्हणजे आणखीन हे छान पौष्टिक होतील. तुम्हाला छान फुलून हवे असतील तर यामध्ये चिमूटभर तुम्ही खाण्याचा सोडा जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. मी अजिबात वापरणार नाही, फक्त याला असं हे छान फेटून घेणं गरजेचं आहे, म्हणजे पीठ छान सैलसर होतं. पीठ मस्त हलकं होतं आणि यामध्ये हवा भरली जाते, त्याने तुमचे आप्पे मस्त हलके फुलके तयार होतात.
आप्पे बनवण्यासाठी आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये साजूक तूप घालणार आहोत. तुम्ही तेल जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आणखीन एक महत्त्वाची टिप्स अशी, यामध्ये गूळ घातलेला आहे म्हणून आपल्याला हे तूप खूप जास्त गरम करायचं नाही किंवा आप्पे पात्रही खूप जास्त गरम करायचं नाही, पटकन रंग त्याचा काळपट होतो. आणि आप्पे घालताना असं हे कडेपासून घालायचं आहे, कारण मधलं तूप असतं खूप जास्त कडकडीत गरम झालेलं असतं आणि त्याने तुमचे आप्पे पटकन त्याचा रंग काळपट होतो किंवा ते करपतात. म्हणून आप्प्यांमध्ये पीठ घालताना असं हे कडेपासून नंतर मध्ये घालायचं आहे. तर असे हे सगळ्या आप्पे पात्रांमध्ये आपण एक एक चमचा पीठ घातलेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि अगदी मंद आचेवर फक्त 1 मिनिटभर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण गूळ घातल्यामुळे याला फार जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, हा पटकन करपायला सुरुवात होतं. तर साधारणतः 1 मिनिट झालेला आहे. मध्यम आचेवर आपण याला मस्त एका बाजूने छान भाजून घेतलेला आहे. बघू शकता मस्त हे छान फुललेले आहेत आणि एकदम छान मस्त झालेले आहेत. बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण न लावता एक 2-2.5 मिनिटं आपण याला छान भाजून घेणार आहोत. मस्त तयार होतात आणि अगदी झटपट होतात, खूप जास्त पौष्टिक आहे. मुलांना डब्याला देण्यासाठी सुद्धा एकदम मस्त आहे, तर नक्की करून पहा. तर असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर अगदी कमीत कमी तुपामध्ये हा तुमचा पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. प्रवासाला सुद्धा नेऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीत दुधाबरोबर किंवा चहाबरोबर खाण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला जर असे आप्पे करायचे नसतील तर याच पिठाचे तुम्ही गुलगुले जरी केले तरी सुद्धा चालू शकेल. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे आप्पे आपण करून घेणार आहोत आणि घेतलेल्या जिन्नसात एक 3 ते 4 जणांना व्यवस्थित पोटभर नाश्ता पुरेल इतके आपले आप्पे तयार झालेले आहेत. अगदी मस्त असे बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान जाळीदार लुसलुशीत झालेले आहेत. अजिबात कच्चे राहिलेले तुम्हाला इथे दिसत नसेल. एक आप्पे तुम्हाला इथे मी कट करून दाखवते. तत्पूर्वी बघू शकता किती हलके फुलके झालेले आहेत, एकदम मस्त. गूळ घातल्यामुळे छान सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. अगदी घारगे कसे तळतो तेलामध्ये अगदी तसा सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. तर हा पौष्टिक नाश्त्याचा प्रकार नक्की करून पहा, कसा झालाय कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.